नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. तर आज आहे गुरुवार आणि मी तुम्हाला आज गुरुवारचं माझं संध्याकाळचं रुटीन दाखवत आहे. तर आता इथे मी झाडू मारते घरातून. संध्याकाळचे 5:30 झालेले आहेत आणि आता इथे मी घरातून कचरा काढत आहे. तर बेडरूम झाडून घेतला आणि हॉल झाडत होती. म्हटलं तुम्हाला माझी आजची देवपूजा मी सकाळी जशी केली होती ते दाखवावं म्हणून मग तुम्हाला मी माझं देवघर दाखवलं. मग आता कचरा काढून झालेला आहे, भांडी घासून घेते. भांडी घासून झाल्यानंतर वरती कपडे आहेत ते आणायला जायचं आहे, दळण करायचं आहे. म्हणजे आज जी राहिलेली पेंडिंग कामं आहेत ती सर्व करायची आहेत. म्हणजे किराणा आणला होता मी रविवारी, तर तो थोडा ठेवला होता आणि थोडा ठेवायचा राहिला होता. मग एखादी गोष्ट जर राहिली ना आपल्याकडून तर ती राहूनच जाते. तर 5-6 दिवस झाले माझ्याकडून तो किराणा भरायचा राहून गेला. परत दळण करायचं होतं ते सुद्धा राहून गेलं. मग आज सर्व पेंडिंग कामं करायची आहेत. तर आता भांडी झाल्यानंतर लगेच किराणा भरून घेते, दळण करून घेते, मग जेवणाची तयारी करायची, जेवण बनवायचं. तर आता इथे मी त्यांना आंघोळीला पाणी तापत ठेवत आहे. मग पातेलं भरलं ते आता ठेवलेलं आहे गॅसवरती. ते कामावरून आल्यावरती दोन्ही टाईम आंघोळ करतात, म्हणजे सकाळी करून जातात आणि संध्याकाळीसुद्धा आल्यावर करतात. मग आता इथे मी साखर वगैरे भरून ठेवते. जे किराणा राहिला होता भरून ठेवायचा तर तो डब्यामध्ये भरून ठेवते. पोह्यांच्या डब्यामध्ये पहिले शिल्लक थोडे पोहे होते ते झाकणामध्ये काढून घेतले आणि त्याच्यामध्ये दुसरे आता नवीन आणलेले पोहे ठेवेल. खाली ते पोहे ठेवेल आणि हे जे जुने पोहे आहे ते वरती ठेवेल. म्हणजे नंतर पोहे करताना पहिले जुने जे पोहे होते उरलेले ते संपतील आणि जे आता नवीन आणलेले आहेत ते खाली राहतील. तर आता पोह्यांच्या डब्यामध्ये मी पोहे ओतते आणि मग नंतर हे जे पहिले पोहे आहेत ते वरती ठेवते. मग आता पोहे ठेवून झालं, साखरसुद्धा ठेवून झाली, चणा डाळ मूग डाळ ज्या होत्या त्यासुद्धा ठेवून झाल्या. आता इथे दळण करायला घेते मी.
तर गव्हाचं दळण करायचं आहे. 5 किलो गहू आणले होते किराणामध्येच. तर आता त्याचं मी दळण करून घेते. मग वरती कपडे आहेत ते आणायला जाते. तर आता इथे मी आणि मुक्तावरती चाललो आहे कपडे घेऊन यायला. कपडे आणल्यानंतर मग मी जेवणाच्या मागं लागले. कपडे झाल्यानंतर इथे मी आता चपात्या करून घेते. चपाती भाजी झाल्यानंतर मसाला करायचा आहे, शेंगदाण्याचा कूट करायचा आहे, भात करायचा आहे. तर आता इथे संध्याकाळची पूजा करत आहे मी. पूजा करते, दिवाबत्ती लावून घेते पहिली. तर इथे मी 5 दिवसाचं हनुमान चालिसाचं पाठ करत आहे. तर तिथेसुद्धा पहिला दिवा लावून घेते. तर मंगळवारपासून सुरुवात केली. मंगळवार, बुधवार, गुरुवार, आज तिसरा दिवस आहे. आणखीन शनिवारपर्यंत हे पाठ मला करायचं आहे. दररोज आम्ही तुळशीमध्ये दिवा हा लावतोच, म्हणजे न चुकता दररोज आमच्या तुळशीमध्ये सकाळ संध्याकाळ हा दिवा आम्ही लावतो. तर आता देवाबत्ती झालेली आहे. आता शेंगदाण्याचा कूट करते. राहिलेलं जेवण अर्धा आहे ते करून घेते. 9:30 वाजता मला वाचायला बसायला लागतं. तर 9:30पर्यंत मी ह्या दोघांना जेवण बनवून त्या दोघांचं आवरते, सर्व भांडी किचन वगैरे करून घेते आणि मग 9:30 वाजता मी जेवायला बसते. तर इथे मी मसाला केलेला आहे, भात लावलेला आहे आणि ह्यांना यायला आज उशीर झाला म्हणून त्यांचं पाणी अजून तसंच आहे. तर आता सर्व आवरून मी इथं वाचायला बसलेले आहे आणि नंतर मग मी 10:30 वाजता जेवते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आता मी ते जेवायला बसलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.